ए अनु, कर ना. हा, आता आता क्लिअर दिसतंय.
I love you.
गोट्या कुठे आहे तुझा? गोट्या, गोट्या, गोट्या.
उद्या केस कापायला जायचं. एवढे काढतो.
पप्पा, तुझं टक्कल केला ना?
तिच्या बाजूचे एवढे केस काढतो आम्ही सगळे.
टक्कल केला ना पप्पा?
इथं झिरो मशीन मारतो आणि साईडला.
नको नको, टक्कल करतोय अनु, नको.
आणि एवढं टक्कल करतो, एवढा एवढं.
नको अनु, टक्कल करतोय तुझं, टक्कल करतोय, नको जाऊ.
दे थोडं थोडस दे.
मेरा.
दे.
हिंदीमध्ये बोलती हा? मेरा है म्हण, मेरा है.
आणि नीट तुला सांगतोय सरळ भाषेत, ऐकायचं असेल तर ऐक, नाहीतर फट्टे खायचं असेल तर फट्टे खा.
पूजा माऊ आणली म्हण, म्हण.
आगाऊपणा करायचं सोडून दे.
म्हण ना तू आणू.
सोड, आगाऊपणा नको.
माझं आहे म्हण.
चार्जिंग मोबाईल. तिकडे. कुठं चालले? हा. हं.